प्रश्न आहे, चेन्नई शहराचे जुने नाव काय होते? चेन्नई शहराचे जुने नाव काय होते? पर्याय ए कलकत्ता, बी बेंगलोर, सी मद्रास आणि डी विशाखापट्टणम. चेन्नई शहराचे जुने नाव काय होते? आणि बरोबर पर्याय आहे सी मद्रास. प्रश्न आहे, इलेक्ट्रॉनिक्स सिटी म्हणून कोणत्या शहरास ओळखण्यात येते? इलेक्ट्रॉनिक्स सिटी म्हणून कोणत्या शहरास ओळखण्यात येते? पर्याय ए दिल्ली, बी हैदराबाद, सी मुंबई आणि डी बंगळुरू. इलेक्ट्रॉनिक्स सिटी म्हणून कोणत्या शहरास ओळखण्यात येते? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी बंगळुरू. प्रश्न आहे, पटना हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पटना हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय आहेत पर्याय ए ब्रह्मपुत्रा नदी, बी यमुना नदी, सी सिंधू नदी आणि डी गंगा नदी. पटना हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी गंगा नदी. प्रश्न आहे, लखनौ हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? लखनौ हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय आहेत पर्याय ए मुशी नदी, बी यमुना नदी, सी गोमती नदी आणि डी नर्मदा नदी. लखनौ हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी गोमती नदी. प्रश्न आहे, हैदराबाद हे शहर कोणत्या नदीकाठावर वसले आहे? हैदराबाद हे शहर कोणत्या नदीकाठावर वसले आहे? पर्याय ए मुशी नदी, बी झेलम नदी, सी गोदावरी नदी आणि डी मुठा नदी. हैदराबाद हे शहर कोणत्या नदीकाठावर वसले आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए मुशी नदी. प्रश्न आहे, क्रिकेटचे चिन्नास्वामी स्टेडियम कोणत्या शहरात आहे? क्रिकेटचे चिन्नास्वामी स्टेडियम कोणत्या शहरात आहे? पर्याय ए कोलकाता, बी मुंबई, सी बंगळुरू आणि डी दिल्ली. क्रिकेटचे चिन्नास्वामी स्टेडियम कोणत्या शहरात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी बंगळुरू.
प्रश्न आहे, चार मिनार ही वास्तू कोणत्या शहरात आहे? चार मिनार ही वास्तू कोणत्या शहरात आहे? पर्याय ए आग्रा, बी हैदराबाद, सी दिल्ली आणि डी बंगळुरू. चार मिनार ही वास्तू कोणत्या शहरात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी हैदराबाद. प्रश्न आहे, रामोजी फिल्म सिटी कोणत्या शहरात आहे? रामोजी फिल्म सिटी कोणत्या शहरात आहे? पर्याय आहेत पर्याय ए मुंबई, बी हैदराबाद, सी पुणे आणि डी बंगळुरू. रामोजी फिल्म सिटी कोणत्या शहरात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी हैदराबाद. प्रश्न आहे, श्रीनगर हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? श्रीनगर हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय आहेत पर्याय ए सतलज नदी, बी सिंधू नदी, सी झेलम नदी आणि डी ब्रह्मपुत्रा नदी. श्रीनगर हे शहर कोणत्या नदीकाठावर वसले आहे? आणि बरोबर पर्याय सी झेलम नदी. प्रश्न आहे, शिमला हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? शिमला हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत पर्याय ए उत्तराखंड, बी हिमाचल प्रदेश, सी मणिपूर आणि डी सिक्कीम. शिमला हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे बी हिमाचल प्रदेश.